मंडळी रामराम. मी बापू हटकर आणि तुम्ही देख राहणार बापू हटकर प्रस्तुत खान्देश दर्शन यूट्यूब चॅनल. आज ना या भागमा आपण जरा खान्देशना इतिहासबद्दल बोलू. मग दाखलपणपासून मला डोकामा एक गोट होती की साधा बडासली इतिहास आहे, मग खानदेशली इतिहास शे का नाही, काय इतिहास आहे आपला. आणि मग मी पुस्तके जामनत गो, पेपर वाचत गो आणि लिंक लागत गे. आचार्य अत्रे असं म्हणतस की इतिहास फक्त महाराष्ट्राला आहे आणि बाकीच्यांना फक्त भूगोल आहे म्हणतात. ते मी म्हणा अभ्यास मग असं दख की महाराष्ट्राला जो इतिहास आहे त्या महिना ऐंशी टक्के इतिहास हा खान्देशना इतिहास. ते सगळं मी लिखी काढेल. अहिर राष्ट्र खान्देश हे पुस्तक आहे आपलं, त्यामुळे मी ते लिखेल. इतिहास आपले आपला माहिती पाहिजे. इतिहास आपला बाप आहे. ज्याले बापनं नाव माहिती आहे तो भिकारी वय तरी वर मान करीसन चालस, आणि ज्याले बापनं नाव माहीत नाही तो अब्जोपती वय तरी खाली मान घालीसन चालस. म्हणून आपला इतिहास आपली माहीत पाहिजे. एक युरोपियन शास्त्रज्ञ इतिहासकारनं असं मत आहे की तुम्हाला जर एखादं राष्ट्र नष्ट करायचं असेल तर त्याचा इतिहास नष्ट करा, ते राष्ट्र आपोआप नष्ट होईल. ते आपला जो इतिहास आहे तो म्हणजे ज्यांनी स्वराज्य निर्माण करत महाराष्ट्रानं आणि नंतर भारतभर पसरणं ते मराठा साम्राज्य, यांनी पहिली ईट टाकणारा छत्रपती शिवाजी महाराज या खानदेश. बेरूळ ऐगाव तुम्हाला माहिती आहे, मराठवाडा कन्नड तालुका आहे, खानदेश आणि मराठवाडा बाउंड्रीवर येते गाव. तर यांना पोलीस पाटील होतात बाबाराजे भोसले म्हणीसन. त्यासना दोन पोरे होतात, मालोजी राजे आणि विठोजी राजे. या बाबाराजे भोसलेना दोस्त मी तुमले ते साहित्यिकच मग ओळख कर दिले महालिंगदास अहिरराव. त्या शिखर शिंगणापूरना मोठा महादेवना भक्त होतात आणि त्या लेखक होतात, महान विद्वान माणूस. तर त्या मालोजी राजे आणि विठोजी राजे असणं गुरु त्यासने त्यासले शिकाडीसून तयार कर. आणि मग निंबाळकर यसनी जी उमाबाई नावनी पोर होती, कोटेना फलटणा निंबाळकर, त्यासना सांगावर मालोजी राजेसनं त्यासनं लग्न लायलं. ती ह्या मालोजी राजे यसले लखोजी राजे जाधव यसना सैन्यमा धाडणार बी महालिंग असायचा. तर लखोजी जाधव या निजामकडे सरदार होतात मोठा, दस हजारी पद होते त्यासनाकडे. महाराष्ट्राना मराठी लोकच म्हणा सगळ्यात मोठा सरदार. त्यासना सैनिक मग मालोजी राजे आणि विठोजी राजे भरती व्हायना सैनिक म्हणीसन. आणि भारतमा अजिंक्य जी सेना मोगलसनी तिना पहिला पराभव या दोन पोरेसनी करा, मालोजी राजे आणि विठोजी राजे. त्या वेरूळना पोलीस पाटीलना पोरे होतात. आणि वेरूळना आजूबाजूले जे काही पाटील लोक आहेत, कुणबी पाटील, त्यासना सगळा सोयरा खानदेश माहीत, वर घाटवर नाही, घाटचडी न्यारा प्रदेश सुरू होईल. तिथे कुणबी पाटील म्हणीसन बी बराच लोक असले भोसलेसले नकारे. मालोजी राजेना आंडो शहाजी राजे भोसले अहो बी बापना सारखा पराक्रमी होता. त्याने बी शहाजहाननी सेना जी होती तिना पराभव करा. आणि मग ते कोठे बी राहणार ते सरलष्कर म्हणजे सेनापती शहाजी राजेच राहील. राज्य कोण बी राव, निजाम राव, आदिलशाह राव, पण सरलष्कर शहाजी राजे भोसले. आणि शहाजी राजे भोसले या खानदेशी सरदारले सुपानी पुनानी जागिरी भेटणी म्हणजे बिराडली सन त्या पुना माग्यात तटे शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांना जन्म व्हायला. आणि त्या शिवाजी महाराजनी अख्खं राष्ट्र उभं कर स्वराज्याना पाया घाला. ते आपला वेरूळ नाही. त्यानंतर मराठा साम्राज्य उभं राहिलं शिवाजी महाराजना या राज्यावरच. त्या निर्माण करणारच मा एक प्रमुख सुभेदार मल्हारराव होळकर होता. मल्हारराव होळकर त्यासना बापदादाना गाव जरी सातारा जिल्हा राहिलं, पण त्यासना मामा तळोदाना होतात बारवेळ. बाप मरानंतर मालोजी संत्यान माय तळोदा माऊनी तरी तो वाढना खानदेशना मातीवर पोसायना आणि त्या जागावर त्यासनी भरती कंठाजी कदमबांडेना सैन्यमा व्हायनी आणि पुढे इंदोरना सुभेदार व्हायना. मराठी साम्राज्य उभं कर बाजीराव पेशवा, मल्हारराव होळकर, राणोजी शिंदे.
मग यामा मल्हारराव या बी खानदेश आहे. अखो एक याद देस तुमले कविता आहे सुभद्रा कुमारी चव्हाणने कि बुंदेले हर बोलो के मुँह हमने सुनी कहानी थी, क्या खूब लड़ी मर्दानी हो तो झांसी वाली रानी थी. कोण होती झाशीनी राणी? पारोयानी होती आपली. मोरोपंत तांबे नावना आपला पारोयाना एक बामण होता, तो कानपूर माग्या तडे पेशवासनी जागिरी होती ती, तडे राहता सहकुटुंब तडे नोकरी करी, तडे तिना जन्म होईना. आणि बुंदेलखंडना जो राजा होता नेवाडकर, त्यांना सांगितलं लग्न होईना आणि ती झाशीनी राणी होईनी. तिने स्वातंत्र्य युद्धामा भाग लिहिला. तिने आई कविता अहिराणी मा सांगू. हीर बलाढी बाई बहादूर राणी झाशीवाली, पोर खानदेश पारोयानी लक्ष्मीबाई छबेली. अरे अशी लढाई करे बायजा, अशी लढाई करे बायजा, लागू नाही दे थारा, आणि कापे ते नहीं साहेबा सुखत लागना गोरा. ती झाशीनी राणी पारोयानी. आणि या देशनी घटना ज्याने लिखी ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यासले घडवणारा जो राजा आहे तो आपला खानदेश. बडोदाना महाराज सयाजीराव गायकवाड, मालेगावना जोडीत असणं गाव आहे कवळाना म्हणजे त्या गावामध्ये ढोरे चारानं काम करे पोऱ्या गोपाळ होता त्यांना. त्यांना एक दोस्त होता चिंदाबील नावानं. दोन्ही जात गावडे चारे एक मजा आणि नदीवर जेपाल जावानं पाणी उन्हाने ते पाणी मागा जात त्या लिमना डसका पाणीचं नागवर असा जीवन जगेल सयाजीराव गायकवाड. आणि नशीबने साथ दिली आणि बडोदाना राजानं पुत्र नाही होता ते त्या महाराणी ज्या होत्या यमुनाबाई त्यासनी त्याने दत्तक लिहिला, नाव बदलाव गोपाळ, सयाजी ठेव. अरे अहो सयाजी महाराज जो होता यांनी गरिबी दखल होती, ऐकेल नाही होती, दखल होती म्हणजे स्वतः अनुभवेल होती, त्यामुळे प्रत्येक गरीबले मदत करायला काम त्यांनी करेल. असा राजा भारत होईल तो आपला खानदेश मालेगाव अहिराणी भाषे शेवटला राजा.
पहिला उपलब्ध माहितीनुसार पहिला अहिराणी भाषिक राजा शककर्ता ज्यांनी हिंदू कॅलेंडर सुरू केले तो शालिवाहन आणि शेवटला अहिराणी भाषिक राजा बडोदा सयाजीराव महाराज गायकवाड. त्याचा मायबाप काशीराव बाबा आणि उमादेवी. त्यासले अहिराणीशिवाय कोणतीच भाषा होणी नाही. ते सयाजी महाराज त्याचा संगे शेवट लोकून अहिराणी बोले. त्यांना मित्र चिंदाभील दरबारमा उन्हा भेटाले त्यांना सांगितलं तो अहिराणी बोला. या दोन्ही जण दिवाळी टाइमला गाव गावड्या बाबांना कामे करे ढोलक्याला दोन्ही एक भात्यावर भाकरी खायला तेच. तर चिंदा आवाज चांगला होता. अरे म्हणे आपण त्या गावड्या बाबांना गाणं म्हणू, ते म्हणे दार म्हणे ते भर दरबारमा त्याने गाणं म्हणे दावं, त्यांना मान सन्मान करा, सत्कार करा. गाय भिंगरी गाय भिवरी चरस माता डोंगरी. त्यांनी व्हिडिओ बी आपण टाकेले आपल्या चॅनलवर. महात्मा ज्योतिबा फुले यासनं शेतकऱ्याचं आसूड हाई पुस्तक पुरं वाचिलेलं त्याचा करतो बडोदाले बनायचं ध्यान दिस आणि एक आणि एक वळ ओळ त्यासनी वाचलेली आणि त्या पुस्तकना प्रकाशनना पुरा खर्च करा. तेस आपण जे म्हणतोच ना समताना तीन पुजारी फुले शाहू आंबेडकर, त्यामुळे एक चौथं नाव आणि महत्वाचं नाव जे आहे ते सयाजी महाराज. पण तो खानदेशी होता त्यामुळे त्यांना नाव कोण लेत नाही आणि खानदेशी लोक माहीत नाही. दुसऱ्यांना बापना पित्रे घालता येतात आपले, आपला बापना नाही. आई खानदेशी मावशी रडगाणं आहे. म्हणजे सयाजी महाराज असा एकमेव राजा होता की ज्याने फुलेनी, शाहू महाराजनी आणि आंबेडकरनी भेट व्हायला होती. बाकी शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर या फुलेले मानत होते पण त्यासनी भेट व्हायला नाही. शाहू महाराज असं म्हणणं आहे की समाज सुधारणेची स्फूर्ती मी सयाजी महाराजांकडून घेतली. कितला मोठा माणूस होता. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरना पूर्ण खर्च अमेरिकानं शिक्षण सयाजी महाराजनी करा. आणि बाबासाहेब सारखा बुद्धिमान माणूस या देशले दिना आणि त्यासनी एकदम जगमायनी उत्तम घटना आपला देशने लिखेले. असा सात भारतरत्न तयार करणारा राजा महाराजा सयाजीराव गायकवाड एक खानदेशी माणूस होता. शेतकरीच ना करता पहिला साखर कारखाना काढणार सयाजीराव गायकवाड.
त्यासनी काढले देतात. जमीनना पोत केसन शेतसारा ठरायले. सक्तीनं शिक्षण महिलासले दिले. मराठी भाषा विकास करता प्रचंड खर्च करायले. मुंबईला शिवाजी मंदिरले देणगी दिले, नाट्यगृह, किर्लोस्कर नाटक कंपनीले देणगी दिले, रयत शिक्षण संस्था ले शाळासले देणगी दिले. खूप मोठा दानशूर राजा होता. त्यासनी बनारस हिंदू विद्यापीठले बी देणगी दिले आणि अलीगड मुस्लिम विद्यापीठले बी देणगी दिले. असा हा दानशूर राजा होता. कलाभवन सुरू कर बडोदा, विद्यापीठ स्थापन कर आणि बँक ऑफ बडोदाने स्थापना सयाजी महाराजनी करी. सयाजी महाराज भारतना सगळा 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 राजा जे होता संस्थानिक त्याची संघटना अध्यक्ष होता. त्यासनं भाषण बी चांगलं होतं. हिंदी, मराठी, इंग्रजीवर कमांड होती त्यास. शिकागो तरी धर्म परिषदमा विवेकानंदनी केवढा मोठी उंची गाठली होती तुमले माहिती. त्याच जागावर नंतर परत एक धर्म परिषद व्हायली. ते विवेकानंदना गावना माणूस म्हणीसने सयाजी महाराजले त्या परिषदले बलावने त्या परिषदना अध्यक्षपद दिलं. कितली मोठी अपेक्षा होती त्यासनी. बठ्ठा लोकेशना नजरा त्यावर होत्या की विवेकानंदना माणूस आहे आणि त्या परिषदमा इंग्लिशमा एकदम भारी भाषण करतेस. त्या भारतीय स्वातंत्र्य लढामा सक्रिय होता. भगतसिंग वगैरे असले त्यासनी तडे दोन तीन महिना दपाडी ठेवत होते त्या संस्थांना. क्रांतिकारसले छुपा पाठिंबा राहतेस. टिळक, लोकमान्य टिळक असले केसरी पेपर स्थापना करता, छापाना करता. गायकवाड वाडा आहे पुन्हा म्हणा, त्यांना नाव नंतर टिळक वाडा आहे ना, तो त्यासनी बक्षीस दिला. खूप देणग्या दिल्या त्यास. महात्मा ज्योतिबा फुलेंना निधन व्हानंतर सावित्रीबाई फुलेने त्यासनी पेन्शन सुरू करेल होते. असा आपला अहिराणी भाषिक राजा होता. त्यासना मृत्यूनंतर प्र के अत्रेने लेख लिखा होता, अग्रलेख, खूप मोठा लेख होता, पण त्याला शेवटला पॅराग्राफ तुम्ही सांगा. प्र के अत्रे असं म्हणतं की सम्राट विक्रमादित्य, सम्राट चंद्रगुप्त मौर्य, सम्राट अशोक, सम्राट अकबर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं मिश्रण केल्यानंतर जे रसायन तयार होईल ते सयाजीराव गायकवाड. असा राजा आपला भूमीमा होईल. संस्थान विलीन करणारा राजासमा पहिली सही बडोदा संस्थान विलीन करानी करणारा सयाजी महाराज गायकवाड. या खानदेशना राजा आहे. मराठा साम्राज्य जे उभं करा ते उभा करणारा तीन महारथी होतात. पहिला बाजीराव पेशवा, मल्हारराव होळकर आणि राणोजी शिंदे. यामा मल्हारराव होळकर आपला तळोदाना होता. अटके पार झेंडे मराठ्यांनी फडकवले. आई जी काही म्हण तयार होईल ती कोणावरून तयार व्हायले? मल्हारराव होळकर. अटके पार जाणारा सुभेदार मल्हारराव होळकर होता. राघोबा दादा आणि मल्हारराव होळकर यसने उत्तरकडे आक्रमण सुरू करा. आता सिंध आपला पाकिस्तानमा सिंधू नदीना काठवर अटक नावना एक किल्ला या बाजूला तटपर्यंत घ्या. आणि तरी राघोबा दादाने सांगा की मल्हारराव आता आपण परत जाऊ. ते म्हणाले नाही, आपल्याला अजून पुढे जायचं. मग तुम्ही जा म्हणाल. मग त्यांना सांगा तुम्ही इथं थांबा, मी जाऊन येतो. आणि सिंधू नदी मग हत्ती टाका त्याने. तो उतरीसन पार घ्या सरहदे हिंद म्हणजे काबूलना सीमापर्यंत पुढे पठाण पळत आणि मागे दोन आहो म्हणजे मेंढीना कळपना मागे जसा चित्ता वाघ लागच नाही जसा पैतच त्या जीवलीस तसा पुढे पठाण पळत आणि मागे मल्हारराव होळकर. तो आपला तळोदाना होता. पंधरा दिन हत्ती घोडा ऊट बैलगाडास्वर लूट आणि होती त्यासनी. एवढा मोठा पराक्रमी माणूस तो बी आपला खानदेश होता. हो आपला इतिहास आहे. जय खानदेश.